कोल्हापुरात Chhatrapati Shahu Institute of Research and Business Centre अर्थातच सायबर याचे संस्थापक कैलासवासी प्राचार्य ए डी शिंदे यांच्या नवव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त दिनांक तीन ते पाच फेब्रुवारी या दरम्यान विविध सामाजिक, शैक्षणिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान छत्रपती शाहू इन्स्टिट्यूटच्या शैक्षणिक गुणवत्तेला सन्मान म्हणून विविध उपक्रमाअंतर्गत सायबरला पाच कोटी अनुदान मंजूर करण्यात आले आहे. सायबरला देशातील पंधरा स्वायत्त शिक्षण संस्थेमध्ये उद्योजकता, रोजगार अभिमुखता आणि करिअर केंद्रापैकी एक नामांकन मिळालेले आहे. तसेच सायबर संस्थेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे दुपारी तीन वाजता डिजिटल उद्घाटन संपन्न होणार आहे, अशी माहिती आज विश्वस्त डॉक्टर व्ही एम हिलगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
Central Shahu Institute of Business Education and Research ही संस्था एकोणीसशे शहात्तर साली कैलासवासी डॉक्टर ए डी शिंदे साहेब यांनी सुरू केली. याचा मूळ उद्देश असा होता की या भागातील मुलांना व्यावसायिक शिक्षणाचा लाभ व्हावा म्हणून M B A, M S W, M C A, M Phil, P H D असे कोर्सेस आज संस्थेने सुरू केलेले आहेत. संस्थेचे ऑटोनॉमस होण्यामध्ये, स्वायत्त होण्यामध्ये मोठंच पाऊल उचललेलं आहे आणि आज संस्थेला जवळजवळ बावीस वर्ष झाली संस्था ऑटोनॉमस आहे. महाराष्ट्रातील ही पहिली ऑटोनॉमस संस्था आहे. या संस्थेला कॉलेज फॉर पोटेन्शियल एक्सलन्स हे युजीसीनं देऊन पारितोषिक दिलेलं आहे आणि अगदी रिसेंटली तरुण आमच्या प्राध्यापकांनी दिल्लीला जाऊन प्रेझेंटेशन करून रुसाचं पाच लाख रुपयाची ग्रँट मिळवलेली आहे, पाच कोटी रुपयाची ग्रँट मिळवलेली आहे. आणि या ग्रँटमधून आत्ताची जे आमची इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जे पायाभूत सुविधा आहे, या सुविधामध्ये आणि आणखी भर घालणार आहोत आणि नवीन तंत्रज्ञानाकडे आम्ही जाणार आहोत आणि या तंत्रज्ञानाचा विद्यार्थ्याच्या लर्निंगमध्ये, विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये कसा उपयोग होईल, लायब्ररीत कसा उपयोग होईल याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करणार आहोत. नवीन वास्तू म्हणून आम्ही एक मल्टीपर्पज हॉल आणि मोठा एक दुसरा हॉल असे दोन हॉल या निधीतून बांधणार आहोत. त्याचप्रमाणे टीचर्सच्या ट्रेनिंगला आणि लायब्ररी अपग्रेडेशनला मोठं स्थान आम्ही याच्यामध्ये देणार आहे. श्री ए डी शिंदे साहेबांची पुण्यतिथी ही तीन फेब्रुवारीला होते. त्यावेळेला सकाळी त्यांना मानवंदना दिली जाते आणि त्यानंतर एका विचारवंताचं लेक्चर ठेवलं जातं. यावर्षी चौसाळकर सरांचं लेक्चर ठेवलेलं आहे आणि त्यानंतर दुपारी तीन वाजता माननीय पंतप्रधान मोदी सर यांचं आमच्या संस्थेतील संयोजक म्हणजे एंटरप्रेनर्स आणि नवीन होऊ घातलेले संयोजक यांच्याशी हितगुज व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मार्फत होणार. Thank you very much.
आमचे नवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्रायबर बटनला क्लिक करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा आणि पाहत रहा mirror kolhapur, आरसा मानवी हक्काचा.